हाय, हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 8 आणि आज ढगाळ वातावरण आहे. ह्या वातावरणामुळे ना खूप जास्त गरम होतं आहे, प्रचंड गरमी वाढली आहे अशा वातावरणामुळे. आता माझं इथे भेंडीची भाजी चपाती बनवून झालेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये भेंडीची भाजी बनवली आहे, कारण की तेवढंच लोह मिळतं आपल्याला, म्हणून ती तसं तुम्हाला काळं दिसत असेल. लोखंडाच्या कढईत बनवलेल्या भाज्या खूप चांगल्या असतात आपल्या शरीरासाठी. मी कधी कधी काही काही भाज्या बनवते. माझी आज सगळी तयारी लवकर झालेली आहे, कारण तसंच आहे, पुढे व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला. यांना नाश्ता देते, मी नाश्ता करते, यांचा टिफिन भरते आणि मग सांगते मी कुठे चालली आहे ती. चला पटापट आवरते. नाश्ता करता करता आमच्या दोघांनाही सवय आहे की आम्ही सकाळी न्यूज लावतो, ABP माझा लावतो, म्हणजे दिवसभराच्या बातम्या कळतात आपल्याला आणि ती हॅबिट एक चांगली आहे आम्हाला. तर आत्ता मी आलेली आहे, ट्रेन पकडली आहे म्हणजे, आणि भारती आणि तिचा मुलगा तुम्ही ओळखतच असाल. आम्ही चाललेलो आहोत भायखळाला राणीच्या बागेत. तिच्या मुलाचा उद्या बड्डे असतो. उद्या बुधवार म्हणजे राणीची बाग बंद असते, म्हणून आज आम्ही त्याला घेऊन चाललो आहे राणीच्या बागेमध्ये. तर आम्ही उतरलो मस्जिदला, पनवेलवरून डायरेक्ट म्हणजे मस्जिदलाच थांबते ती ट्रेन, चेंज केली नाही आणि मस्जिदवरनं मग आम्ही टॅक्सी करून भायखळाला गेलो. तर खूप दिवसांनी आम्ही असं बाहेर फिरायला आलेलो आहोत दोघीच, कारण की भारतीची मुलगी वैष्णवीसुद्धा गावाला आहे आणि प्रथमसुद्धा गावाला आहेत. दोघांना सुट्ट्या पडल्यानंतर ते आई दोघांनाही घेऊन गेली आणि ती दोघं असली की खूप जास्त मस्ती करतात. फिरण्याच्या ऐवजी भांडणंच खूप जास्त असतात, कारण की एकाच वयाची असल्यामुळे, फक्त एक वर्षाचा एज गॅप आहे त्यामुळे आम्ही ना शक्यतो अवॉइड करतो <laughs> त्यांच्याबरोबर जाणं. गेलं तरी सेपरेट सेपरेट. आणि हा तर काय छोटाच आहे, त्यामुळे मग आम्ही फिरू शकतो. तर त्याला पण राणीची बाग बघायची होती. खूप दिवसांनी आला होता तो, खूप म्हणजे एकदा लहानपणी आला होता त्याच्या मम्मीसोबत. त्याच्यानंतर म्हटलं चल आज आपण जाऊन येऊया. आणि इथे आज खूप जास्त गर्दी होती, कारण की ईदच्या सुट्ट्या चालू आहेत आणि तर त्या लोकांची खूप जास्त गर्दी होती, म्हणजे खूप जास्त गर्दी होती. तर आम्हाला वाटलं नव्हतं, तर ठीक आहे, त्याच्यात पण आम्ही केले एन्जॉय. तर राणीच्या बागेमध्ये आता पहिल्यासारखं तसं काही राहिलेलं नाही आहे जास्त, खूप कमी प्राणी आहेत. इथे बघताय तुम्ही अस्वल आहे आणि ना तो असं फक्त मान डोलावत राहिला होता. खूप म्हणजे असं काच लावलेली होती, त्या काचेच्या आतमध्ये आवाज तर जात नाही. खूप सारी लोकं ओरडत होती, पण त्याचं अजिबात काहीच लक्ष नव्हतं, तो आपला मान डोलवण्यामध्ये बिझी होता. त्याच्यानंतर दर्शन झालं वाघाचं. इथे वाघ बघताय तुम्ही, मस्त ताणून दिली आहे त्याने. आणि दुपारचं जेवण ऑफकोर्स झालं असावं म्हणून असा मस्त झोपला होता उलटा पलटा पडून, अगदी छान. आणि हा आहे त्याचा परिसर, त्याचा जो फिरण्यासाठीचा परिसर. हे बहुतेक त्याचं स्विमिंग पूल असावं, खूप मोठं होतं ते आणि छान होतं म्हणजे. आणि इथे एकच वाघ आहे सध्या तिथे, बाकीचे अजून प्राणी येणार आहेत पण माहीत नाही कधी येणार आहेत ते. इथे आहे बाराशिंग. तर दुपारची ऊन खूप झालं होतं, त्यामुळे ते त्यांनासुद्धा गरम झालेलं असावं, त्यामुळे ते पाण्यामध्ये बसून पाण्याची छान मजा घेत होते. इथे बघताय आता जास्त क्लिअर आलेलं नाही आहे, जेवढं येतील तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मस्त ते पाण्यामध्ये दोन बाराशिंग बसलेले होते आणि बाकीचे अजूनही थोडेसे होते पाठीमागे.
त्याच्यानंतर इथे आलो आम्ही पेंग्विन बघण्यासाठी. ॲक्च्युली मागे जेव्हा आलो होतो ना आम्ही, तेव्हा खूप मोठे मोठे पेंग्विन होते, पण ते मेले वाटतं बहुतेक. आणि मग हे परत नवीन आणले पेंग्विन, पण हे सगळे छोटे छोटे पेंग्विन आहेत, पण छान आहेत. हे सुद्धा खूप सुंदर आहेत. आणि इथे बाकीचे सगळे वर होते, हा एकच पेंग्विन स्विमिंग करत होता, छान पोहत होता पाण्यामध्ये आणि छान वाटला. त्याच्यानंतर वळालो पक्ष्यांकडे. पक्षी पण नाही आहेत जेवढे पाहिजे तेवढे. म्हणजे मी एकदा खूप आधी आले होते ना, तेव्हा बऱ्यापैकी प्राणी होतेसुद्धा आणि पक्षीसुद्धा होते, पण आता ना तेवढं काही राहिलेलंच नाही आहे. राणीच्या बागेमध्ये बघण्यासारखं असं काही जास्त राहिलेलं नाही आहे. तर जे काही पक्षी आहेत ते व्हिडिओमध्ये दाखवते मी तुम्हाला. थोडेफार पक्षी आहेत, त्याच्यामध्ये एक सगळ्यात पहिलं भेटला आम्हाला तो म्हणजे वूडपेकर. ते दोन वूडपॅकर होते आणि मोठे होते, बऱ्यापैकी मोठे होते ते. इथे बघताय तुम्ही. आणि दुसरा अजून एक त्या साईडला होता. त्याच्यानंतर आपण काय म्हणतो, कॉकटेल पक्षी होते, पोपट होते आणि लवबर्ड्स होते. असे थोडेफार पक्षी होते म्हणजे तिथे. आणि त्यांच्यासाठीचा हा जो पिंजरा बांधला होता तो पण बऱ्यापैकी मोठा होता. छान ते इकडून तिकडून उडत करत होते त्यांचं जे काही होतं चाललं होतं ते ठीक होतं. पण किती केलं तरी म्हणतात ना आपण की पक्ष्यांना मुक्त राहायला आवडतं त्यांना, आणि ते असं सगळं पॅक आहे बांधून आहे ना, तर ते थोडंसं मला बघायला नाही आवडलं असो. तर इथे हा आहे ग्रे कलरचा पोपट. तर याचा बिचाराचा प्रयत्न चालला होता की मी तो काच फोडेन आणि एकदाचा मुक्त होईन. त्यामुळे ना त्याचं ते एक म्हणतो खुरडतो आपण एखादी वस्तू असं खर्च दाताने कुरतडतो, तर त्याचं ना ते काचेला जो रब्बर होता त्याचं कुरतडायचं काम चालू होतं आणि खूप अथक प्रयत्न बिचारा करत होता. पण <laughs> मला नाही वाटत त्याचे प्रयत्न सक्सेस होतील म्हणून. बिचारा खूप जास्त प्रयत्न करत होता. आणि इथे हे बघताय तुम्ही, हे आहेत कॉकटेल पक्षी, जे की खूप छान आहेत दिसायला, पण ते खूप सुंदर आहेत, पाहायला खूप जास्त आवडतात मला पण ते. आणि इथे आहे छोटीशी खारुताई, एकच खारुताई दिसली मला इथे आणि ती स्वतःचा अंग साफ करत होती. भरपूर तिचं काही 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 चाललं होतं, खाजवणं, प्रत्येक अंगाला साफ करणं चालू होतं तिचं. तर छान होतं हे सगळं. आणि इथे खाली पण बघताय तुम्ही पक्षी होते, बऱ्यापैकी पक्षी होते तिथे. आणि इथे आहे पाण्यातला कासव, जलचर कासव जे असतात ते कासव आहे तिथे. आणि त्याच्यानंतर जमिनीवरचं कासव ते सुद्धा आहेत. कासवसुद्धा होते, बऱ्यापैकी कासव होते. आणि माझ्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल तुम्ही, मी पण पाळलेला होता कासव, पण कोरोनामध्ये मी सोडलं त्याला आणि खूप मोठा होता तो पण. कासव खूप मोठा झाला होता, त्यामुळे मग मी सोडून दिला त्याला. पाण्यातला कासव होता. त्याच्यानंतर इथे होत्या दोन सुसर, त्यांचं पण लंच छान झालेला असावा. मस्त सुस्तावून दोन्हीही इथे पाण्यामध्ये शांत पडून राहिल्या होत्या. आता इथे बघताय तुम्ही, दोन होत्या.
त्याच्यानंतर आम्ही चपाती भाजी मी करून घेऊन आले होते सकाळी, कारण की यांच्यासाठी डबा बनवलाच होता. त्यामुळे मग बाहेरचं छोट्याला थोडंसं जमत नाही, म्हणून मग मी घेऊन आले होते चपाती भाजी त्याच्यासाठी आणि आम्ही पण खाल्ली. त्याच्यानंतर इथे माकडं, थोडीफार माकडं पण होती, ते सगळं पाहिलं आणि 4-4:30च्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो. गर्दी नंतर खूप जास्त वाढली होती. त्याच्यानंतर आम्ही बाहेर पडलो आणि भायखळ्यावरनं डायरेक्ट मरीन ड्राईव्हला जायचा प्लॅन केला.
गाडीत बसलोय. आता आम्ही मरीनाला जाणार आहे.
मरीन ड्राईव्हला.
हा, मरीन ड्राईव्हला जाणार आहे आणि तिथून जाऊ बीचला जाणार.
हा हा हा. अच्छा, बीचला जाणार आहोत आपण.
आणि तिथून जाऊन घरी जाणार. आणि
आणि आम्ही तुम्हाला दाखवतो. आता आम्ही तुम्हाला दाखवतो सांग.
आम्ही आता तुम्हाला आम्ही दाखवतो सगळं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे बघायचे जे बघ. आता काय बोलायचं.
आमचा छोटा ब्लॉगर.
मुंबई म्हटलं ना की खरंच खूप भारी वाटतं ते बघायला, ती लक्झरी लाईफ वगैरे खरंच खूप छान वाटतं. हे आहे आपलं मंत्रालय. आणि मी जेव्हा लग्नाच्या आधी यायची मी तेव्हा इकडेच जॉबला पण होती, त्यामुळे ना बऱ्यापैकी म्हणजे फिरायची त्यावेळेला. आत्ता हे सगळं आता खूप वर्षांनी बघते ना, त्यामुळे ते खरंच भारी वाटत होतं. ते सगळं एक नवीन होतं. खूप वर्षांनी मी आले होते. त्याच्यानंतर येऊन पोहोचलो मरीन ड्राईव्हला. इकडे पण बऱ्यापैकी गर्दी होती, पण लवकर आल्यामुळे ठीक आहे, आम्हाला थोडंसं असं मोकळा स्पेस मिळाला. मग मैत्रीण येणार होती माझी मला भेटायला, तर ती इकडे मुंबईलाच काम करते आणि आमचं योग जुळून आला भेटण्याचा, त्यामुळे मग तिला मी बोलवलं आणि ती भेटणार होती मला. तर म्हटलं चला मरीन ड्राईव्हला थोडासा टाईमपास करूया आणि छान वाटत होतं. संध्याकाळ झालेली ना, तर खूप मस्त वाटत होतं. भारतीने मी आम्ही ती संध्याकाळ छान एन्जॉय केली. थोड्या वेळानंतर मैत्रीण आली मला भेटण्यासाठी. आम्ही दोघींनी खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि मग पुन्हा निघालो काहीतरी खाण्यासाठी. आणि ही आहे माझी शाळेतली मैत्रीण. आमचे डिव्हिजन वेगवेगळे होते, पण आम्ही शाळेमध्ये एकत्र होतो. तर त्या दिवशी आम्ही जेव्हा गेट टुगेदर केलं होतं, मी व्हिडिओ नव्हता बनवला, त्यावेळेला आम्ही भेटलो होतो सगळेजण एकत्र, पण असं सेपरेट भेटण्याचा योग आला नव्हता. तर तो आज अनायसे घडून आला. बहिणीला पण तिला भेटून छान वाटलं आणि मलाही खूप वर्षांनी आम्ही भेटलो ना, खूप भारी वाटलं. मस्त खाल्लं पिल्लं, थोडंसं एन्जॉय केला, गप्पा मारल्या आणि खरंच आम्ही खरंच खूप तिघींनी एन्जॉय केलं. तर चला, हॅलो सगळ्यांना. तर कालच्या व्हिडिओचा एंड राहून गेला होता करायचा, मी केलाच नाही. ॲक्च्युली मला रात्री 9:30 वाजले घरी येता येता, खूप उशीर झाला. घरी आले, फोनची बॅटरी पूर्ण लो होती आणि लाईटसुद्धा गेली होती. काल काहीतरी काम निघालं होतं, लोड जास्त आला आहे गरमीमुळे, लोकं सगळे AC वगैरे चालू करतात, त्यामुळे बहुतेक स्फोट झाला होता. आणि लाईट आमची रात्री 3 वाजता आली. मी आली तेव्हा माझ्या फोनची बॅटरी पूर्ण म्हणजे पूर्ण डाऊन होती, एक 10-12% उरली होती. तर म्हटलं आता व्हिडिओचा एंड पण राहू दे आणि मी पण खूप कंटाळली होती, खाऊन आलेली, त्यामुळे जेवण बनवायचं नव्हतं, हे सुद्धा उशिरा येणार होते, त्यामुळे मला आराम होता. आली, फ्रेश झाली आणि लगेच झोपून घेतलं. मोबाईलवर टाईमपास करण्यासाठी मोबाईलची बॅटरी नव्हती, त्यामुळे <laughs> ते एक चांगलं झालं.
आणि थकली होती खूप, त्यामुळे ते गरमीच मला काही जाणवलं नाही. मी खूप पटकन झोपी गेले असं झालं आणि व्हिडिओचा एंड करायचा राहून गेला. काल ॲक्च्युली भारती आणि मी खूप खूप वर्षांनी आम्ही असं बाहेर फिरायला गेलो. निमित्त आमच्या बाबूचं होतं की त्याचा बड्डे म्हणून त्याला न्यायचं आहे. पण ना खूप वर्षांनी आम्ही असं दोघी बाहेर पडलो आहे कामासाठी वगैरे. असं चालू असतं, नाही असं नाही, मी एकटी पण जाते, पण आम्ही फिरण्यासाठी खूप वर्षांनी भारती आणि मी बाहेर पडलो आहे. कारण की आम्ही दोघी असलो ना की आम्हाला तिसऱ्या माणसाची कोणाची आवश्यकता पडत नाही. आम्ही एकमेकींची कंपनी खूप छान एन्जॉय करतो आणि मुलांमुळे आम्हाला जाता येत नव्हतं. मुलं खूप भांडतात. वैष्णवी आणि प्रथम तुम्ही खूप वेळा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्यामुळे आम्ही एकत्र जास्त कधी आलोच नाही आणि बाहेर न्यायचा कधी प्रश्नच आला नाही. आणि त्या शाळा आहे ते जबाबदारी म्हटल्यानंतर आम्हाला कधी असं स्वतःसाठी वेळ देता आला नाही, असं फिरता आलं नाही. ते आम्ही काल खूप वर्षांनी फिरलो, स्वतःसाठी असं एक वेळ काढला अख्खा दिवस आणि खूप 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 छान वाटलं. खूप मस्त एन्जॉय केला आम्ही ते. कालचा दिवस खूप छान एन्जॉय केला. मला पण खूप भारी वाटलं की एवढ्या वर्षांनी मी असं बाहेर पडलो आहे मुलांशिवाय. छान असं फक्त तो बाबू होता, बाकी आम्ही दोघी एकमेकींची कंपनी छान एन्जॉय करतो. आम्ही कुठे जायचं म्हटलं तरी दोघी छान हे करू शकतो, म्हणजे आम्हाला जास्त कोणाची आवश्यकता पडत नाही असं. तर छान होता कालचा दिवस. आणि अनायसे मैत्रीण पण भेटली, ती पण खूप छान मैत्रीण आहे, त्यामुळे ते पण अजून भारी वाटलं आणि ते खूप छान जमून आलं सगळं, असं सगळं झालं. त्यामुळे कालचा दिवस मी तर खरंच खूप एन्जॉय केला. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल, तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं. आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि छान छान कमेंट करा. व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता, तर आता एडिटिंग करताना लक्षात आलं की व्हिडिओचा एंड करायचा राहिलेला आहे, तेव्हा म्हटलं चला करून टाकूया. तर चला व्हिडिओचा एंड इथेच करते आणि पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.